ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासामध्ये संस्थापक डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांच्यासह सर्वांचंच मोलाचं योगदान आहे. बाहेरच्या दुष्ट शक्तींच्या विरोधात लढून समितीला स्वतःची जागा मिळाली आहे. भविष्यात देखील कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांना न्याय देणार आहे, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती आणि समितीचे सभापती अरुणराव तनपुरे यांच्या अमृत महोत्सव कार्यक्रमात श्री तनपुरे बोलत होते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा मल्टीस्टेट संस्थेचे अध्यक्ष सुरेशराव वाबळे हे होते. तर यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, सभापती अरुणराव तनपुरे, उपसभापती बाळासाहेब खुळे, सचिव भिकादास जरे, संचालक सुरेशलाल बाफना, महेश पानसरे, मारुती हरदे, दत्तात्रय शेळके, मधुकर पवार, चंद्रकांत पानसंबळ, गोरक्षनाथ पवार, मंगेश गाडे, तसेच रखमाजी जाधव, रामदास पाचकर, सुनीता खेवरे, तसेच शोभा डुकरे, शारदा आढाव, सौ सुजाता तनपुरे, हर्ष तनपुरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुणराव तनपुरे म्हणाले की डॉक्टर दादासाहेब तनपुरेंनी पंच्याहत्तर वर्षांपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना केली.
आणि शेतकऱ्यांचं हित जोपासलंय. बाजार समितीच्या पारदर्शक कारभारामुळे लोकांचा समितीवरती विश्वास आहे. देशपातळीवरती कृषी उत्पन्न बाजार समितीचे चांगलं नाव आहे. समिती नवीन जागेत जिनिंग मिल, जनावरांचा मोंढा, शेतीमाल प्रक्रिया उद्योग सुरू करणार आहे, असे श्री तनपुरे यांनी म्हटलं. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खिवरे म्हणालेत की कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार खूप चांगला आहे. ज्याप्रमाणे बाजार समितीनं शेतकऱ्यांना न्याय दिला तसाच न्याय देण्यासाठी धूळखात पडलेला डॉक्टर तनपुरे साखर कारखाना सुरू करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं माजी सभापती, उपसभापतींचा शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. बाजार समितीचे सभापती अरुणराव तनपुरे यांचा देखील अमृत महोत्सव असल्यानं महिलांनी त्यांचं औक्षण केलं, तर विविध व्यक्ती आणि संस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांच्या मनोरंजनासाठी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कलाकार श्रेया बुगडे, गौरव मोरे, गायक मंगेश बोरगावकर, प्रसेनजित कोसंबी तसेच राधा खुडे, अबोली गिऱ्हे, संजना संदीप पाटील यांनी आपल्या कलेनं प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. आबालवृद्धांनी नृत्य करून सर्वांचीच मने जिंकली आहेत. स्वागत आणि आभार प्रदर्शन उपसभापती बाळासाहेब खुळे यांनी केलं. सूत्रसंचालन तुकाराम तनपुरे यांनी केलंय. यावेळी बहुसंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांसाठी या ठिकाणी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्याचं काम या कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेलं आहे. परंतु तेवढंच महत्त्व मी म्हणेल, आत्तापर्यंत ज्या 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 लोकांनी या संस्थेचं नेतृत्व केलं, सभापती असतील सगळे माजी माजी सभापती, उपसभापती, सगळे संचालक माजी, त्यांच्या देखील कार्याचं आपण आज या ठिकाणी कौतुक केलं. कारण की आज या नावलौकिकाला संस्था येण्यामध्ये आपल्या देखील सर्वांचं मोलाचं योगदान या ठिकाणी आहे. एकोणीसशे पन्नास पासून ते आतापर्यंत या संस्थेला जो काय आकार मिळाला, जो काय नाव मिळालं, मागच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं देखील बहुमोल योगदान या जडणघडणीमध्ये आहे आणि याची दखल आज अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण घेतली. आपल्या सर्वांचं खरं मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्व आपलं देखील मोठं योगदान या संस्थेच्या जडणघडणीमध्ये आहे. अधिक आपला वेळ खरं घेणार नाही, दोनच मिनिटं माझ्याकडे आहेत. संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होतीये. आता आपल्या सूतगिरणीची जागा देखील मला वाटतं मार्केट कमिटीच्या ताब्यामध्ये आलेली आहे. ती जागा ताब्यात येता येता देखील बऱ्याचशा अडीअडचणी आल्या. मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये देखील मला वाटतं लढाई आपल्याला लढावी लागली. बऱ्याचशा या तालुक्याच्या बाहेरच्या काही शक्तींना हे काय बघवत नव्हतं आणि या सगळ्या मोठमोठ्या शक्तींच्या विरोधामध्ये मोठा या तालुक्याच्या बाहेरच्या ताकदींबरोबरचा संघर्ष हा करून मला खात्री आहे की भविष्यामध्ये देखील आणखीन चांगले उपक्रम भविष्यात त्या पुढच्या सूतगिरणीच्या कंपाऊंड कॅम्पसमध्ये या मार्केट कमिटीच्या माध्यमातून सुरू होतील आणि आणखी नवीन नवीन संधी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना त्या निमित्तानं मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
खरं म्हणजे राहुरी तालुक्याचा पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास जर बघितला तर दोन टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. पहिली पंच्याहत्तर वर्ष म्हणजे पन्नास ते पंच्याहत्तरपर्यंतचा, दुसरा पंच्याहत्तर ते दोन हजारपर्यंतचा आणि तिसरा टप्पा दोन हजार ते दोन हजार पंचवीसपर्यंतचा. या तिन्ही टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची क्रॉप त्या पिकं त्या ठिकाणी घेतली जायची. पहिल्या टप्प्यामध्ये कदाचित जुने या ठिकाणी शेतकरी असतील, त्या काळामध्ये मोसंबी आणि इतर फळं त्या ठिकाणी व्हायची, तिचा मोंढा व्हायचा आणि खरं जास्तीत जास्त उत्पन्न भुसार मालाचं असायचं. कालांतराने मोसंबीवर डायबॅक आला आणि मोसंबीचं पीक गेलं. नंतर आपण ऊसाचं पीक आपण त्या ठिकाणी घेत होतो, कारण आपल्याला भंडारदऱ्याचं पाणी त्या ठिकाणी होतं. एक एकर, अर्धा एकर, दीड एकर असं आपल्याला त्या ठिकाणी ब्लॉक असायचा आणि आपण गुऱ्हाळ त्या ठिकाणी करायचो. परंतु कालांतराने डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना सुरू झाला आणि आपण सर्वजण त्या ऊसाकडे वळलो. बहात्तर साली मुळा डॅमचं पाणी आलं आणि वेगळाच विचार त्या ठिकाणी सुरू झाला. त्याच्यानंतर फळबागा आल्या, असे वेगवेगळे क्रॉप ठिकाणी घेतलेले, फ भाजीपाला त्या ठिकाणी वाढला. परंतु खरं आता तो दोन हजार ते दोन हजार पंचवीस हा कालावधी हा आपल्या दृष्टीने महत्त्वाचा होता, कारण सगळे मंडळी आपली जी बारा जिरायती शेती करायची ती बहुतेक मंडळी त्यांचे बागायती जमीन झाल्यानंतर त्यांनी बागायती क्रॉप घ्यायला सुरुवात केली आणि आमच्या वांबोरीच्या बाजार समितीचं मोठं त्या ठिकाणी नुकसान झालं की ज्यावेळेस त्या ठिकाणी तीनशे चारशे हमाल काम करायचे, भुईमुगाची आवक व्हायची, कापसाची आवक व्हायची, जिनिंग होत्या त्या ठिकाणी, मिल ऑइल मिल त्या ठिकाणी होत्या, परंतु ते उत्पन्न घटलं, कामही हमालांना त्या ठिकाणी राहिलं नाही आणि बरेचसे हमाल दुर्दैवानं एम I D सीमध्ये कामाला त्या ठिकाणी गेले. परंतु राहुरीचा आणि वांबोरीचा याच्या उत्पन्नाचा फरक असा होता की राहुरीमध्ये उत्पन्नच नव्हतं, सगळं उत्पन्न वांबोरीमध्ये होतं. परंतु आपल्या तालुक्याचे माजी आमदार माननीय बापूसाहेबांनी हा विचार केला की अशा प्रकारे जर ही मार्केट कमिटी चालू राहील तर याला पगारावर सुद्धा पैसे त्या ठिकाणी निघायचे नाहीत. म्हणून आपणा सर्वांना कल्पना आहे, एकोणीसशे शहाण्णव साली माननीय बापूसाहेबांनी राहुरी मार्केटमध्ये गोण्यामध्ये कांदा आणून त्या ठिकाणी लिलाव करायची पद्धत सुरू केली. त्यामध्ये सुरेश शेठ बाफनासारखे बा त्या ठिकाणी व्यापारी असतील, सावजबंधू असतील, तुमचे कडूमामांचे ते चिरंजीव असतील, अशांनी सुरुवात त्या ठिकाणी केली. सुरुवातीला एका मोंढ्याला दोन हजार ते तीन हजार गोण्या त्या ठिकाणी असायच्या, परंतु नेटाने शिस्तीने काम त्या ठिकाणी केलं. श-, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा दाम त्या ठिकाणी दिला, लोकांचा विश्वास बसत घेत गेला. आणि सर्वात महत्त्व म्हणजे एक मोंढा जेव्हा सुरू झाला तेव्हा लोकं नावं ठेवायची की राहुरी तालुक्यामध्ये कांदा पिकवणारे शेतकरी किती आहेत. वांबोरी परिसरामध्ये काही थोडेफार शेतकरी होते आणि डोंगरातले काहीतरी शेतकरी होते आणि देवळाली गावामधले शेटे बंधू त्यावेळेस त्या ठिकाणी साख्या देवळाली गावामध्ये शेटे बंधू त्याने कांद्याचं पीक घ्यायचे. परंतु जसा जसा हा कांद्याचा मोंढा शेतकऱ्यांना आवडू लागला, औरंगाबादचा कांदा त्या ठिकाणी आला, येवल्याचा कांदा या ठिकाणी आला, कोपरगावचा त्या ठिकाणी आला, लोकांचा विश्वास या मार्केट कमिटीवर बसला. आणि आज आपण पाहतोय की या राहुरी मार्केटचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये त्या ठिकाणी गाजतं.
अहो गेला कुठं गावाना, शोधल्या बिगर राहावाना, सांगते मी खरं नाही खोटं, नी खाजवा की तुम्ही खाजवा की, अहो खाजवा की, अहो आता मी म्हणते तर खाजवा की. नवरा शोधाया डोंगराची खाजवा की, नवरा शोधाया डोंगराची खाजवा की, नवरा शोधाया डोंगर. बाई हे काय आणून ठेवलं इथं मध्ये? महासभेला कोणी बोलवलेला?
हा. ए बाबा, मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं होतं मला.
कोणी?
मुख्यमंत्र्यांनी. मी डायरेक्ट स्टेजवर गेलो. I told the stage and then I tell them I am coming tomorrow event Krishi Mahavidyapeeth and Nagar and Rahuri Patole calling me money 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 पुढे बाहेर रंगळांग रंगळांग रंगळांग. I told everything. People come, photo काट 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 का सेल्फी फिल्फी उलटा पालटा उलटा पालटा एव्हरीथिंग. मंत्री खुश. मंत्री वर आले, म्हणले गौऱ्या तू, म्हणलं हा. पहिला खाली उतर. डायरेक्ट अशी मान धरली आणि मानेनं मला खाली घेऊन गेले.
मानेनं नाही खाली घेऊन गेले, मान हानी झाली तुमची, इज्जत गेली तुमची.
काय पण
काय चाललंय तुमचं?
पिणाऱ्याची कधी इज्जत जात नसते, त्याची इज्जत वाढत असते. विचारा कोणाला पण, बरोबर आहे का?
गप्पा तुम्ही, बरोबर आहे.
पुढं बाहेर रंगळांग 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 खाली घेऊन ह्यो कोर्नर ना, ह्यो कॉर्नर एक नंबरचा कॉर्नर आहे.
तुम्ही आता गप्पा बसता की नाही?
सगळी माझी गँग बसली इकडं.
हा दिसतंय ते दिसतंय.
माझं संपल्यावर मी पण जाणार हॉटेलवर. मग हाय रंगळांग रंगळांग रंगळांग. सॉरी, क्या गुरखा बार बार क्या दिखता है?
मी आता यादी दिली होती सामानाची, कुठे आहे?
यादी यादी नाही रहा क्या अभी किधर रखा है, क्या रखा है काय यादी?
हम्म. यादी कुठे आहे सांगा.
यादी एक मिनिट थांबा, यादी कुठे गेली यार?
हा, यादी शोधताय का गादी शोधताय? हा,
हा गेला. काय कॉमेडी बायको आहे माझी यार. असं वाटते हिला आत्ताच फाडकती द्यावं.
यादी द्या.
यादी सांगते तो. तू खरंच माझी बायको आहे?
मी आता इकडे द्या.
ठीक आहे, यादी.
सामान कुठे यातलं?
सामान गाडीत आहे,
कोणाच्या?
आपल्या गाडीत आहे.
आपल्याकडे गाडी आहे?
ए, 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 बाई, फोर व्हीलर आपल्याकडे आहे.
बोरिवलीला आहे.
ए फोर व्हीलर नाही ग, तुला काय स्पष्ट बोलायला कळत नाही का? फोर व्हीलर आहे आपल्याकडं, चार चाकाची गाडी.
बाई, ऐकलं का ताई? आमच्याकडे फोर व्हीलर आहे आणि मलाच मेलीला माहित नाही. वा, कुठल्या कंपनीची हो?
सोडा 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 राया हा नाद खुळा, आता सोडा सोडा राया हा नाद खुळा.
सोडा. तू कुठे वाजवतोय अजून?
वाजवत ए, तुम्ही वाजवलं नाही, तुम्ही वाजवलं नाही, तुम्ही कट्टी संध्याकाळी माझ्यावर बसायचं नाही.
बघतोयस ना काय चाललंय ते? ए, इकडे या तुम्ही, इकडे या.
सगळ्यांना थोडी थोडी देऊन आलोय.
गप्पा बसा. काय मी तुम्हाला सांगते, हा नाच सोडा म्हणून.
गप्प बसा.
काय इकडे या तुम्ही आधी. काय झालंय ते मला सांगा. असं का वागायला लागल्या तुम्ही आजकाल? हा?
काय करू, माझा प्रॉब्लेम झालाय, लय मोठा प्रॉब्लेम झालाय माझा.
काय झालंय? हा? अहो अहो, असं रडू नका. मी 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 तुमची बायको आहे की नाही? हा, आपण दोघांनी मिळून सॉल्व्ह करू.
हा
काय प्रॉब्लेम झालाय तो? हा, इतकी वर्ष आपण संसार केला.
हा
हा, मला सांगा काय झालाय प्रॉब्लेम?
बघा आता काय झालंय.
काय झालं?
चपटा माझ्याकडे चपट्या पिनचा मोबाईल आहे आणि माझ्याकडे छोट्या पिनचा चार्जर आहे. चपटी पिनचा चार्जर कोण घेऊन गेलाय मला माहीतच नाही. माझं दुःख लय वेगळं आहे. पुढे बाहेर रंगळांग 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 आळा की आज ती म्हणून बाहेर रंगळांग रंगळांग रंगळांग.
अहो काय काय चाललंय तुमचं? हा, कशाला हवाय तो मोबाईल?
काय झालं?
चुलीत घाला तो.
ए का चुलीत घालू?
गप्पा बसा. मला माहितीये तुमच्या त्या फालतू मित्रांबरोबर बोलायला हवा असतो तुम्हाला.
माझ्या माझ्या बेवड्या मित्रांना फालतू बोलायचं नाही. कशा पण असले तरी ते माझे मित्र आहेत.
असले ते. हा, राहू दे.
काय मित्रांनो, आय शपथ. बघ
हम्म, सगळे येतच बसलेत वाटतं तीन रोन मध्ये पहिल्या.
हा कॉर्नर आहे ना, हा कॉर्नर संध्याकाळी सहा वाजता जाऊन आलेला आहे.
हा, थांबा,
लय होळी खेळलाय मला माहित आहे असा.
वहिनी पण असतीलच बसलेल्या, नंतर बोलते त्यांच्याशी.
पण ह्या कॉर्नर लय एकदम शांत आहे, त्यांना माहित आहे. ह्यांना संध्याकाळी बघायचं, पण आता नाही, कार्यक्रम संपला. <laughs> असू द्या. मी काय सांगत होतो, माझ्या मित्रांना बेवडा बोलायचा ना अजिबात.
गप्पा बसा, फालतूचे मित्र तुमचे.
त्यांची बायका तुझ्यापेक्षा भारी आहेत.
काय
म्हणजे घरी गेलो ना, सगळे मित्र आम्ही त्यांच्या घरी प्यायला बसलो की त्यांची बायको अशी रागातून बघते, मग त्याच्यातला आमचा कुठला आहे? हा हे डमाळा आमचा काय, चल रे डमाळ्या. अशी त्याचे पाय धरते, घेऊन जाते, लय हानते त्याला, लय हानते. मग ते येते म्हणते माझ्या बायकोने लय हाणलंय, पटकन कल्टी मारा. <laughs>
लाज वाटते का या माणसाला? लाज वाटते का? हा, तुम्हाला सगळ्यांना तसंच भरपणात घरी आणलं पाहिजे तुम्ही आणि तुमचे ते नालायक मित्र.
ए, माझ्या मित्रांना आलाय बोललो, कळलं काय?
गप्पा बसा.
येळे काळेला आपल्याला उपयोगाला पडतील. उद्या समजा तुझं कुकू पुसलं, बांगडा फुटला, काय करतील?
बाई, अगं बाई,
हा सांग मला.
अहो, ते कसे सोडून गेलात मला?
आया पुढे बाय रंगाळांग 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 आलं गेला नाही, तू दुःख झालंय ना तुम्हाला म्हणून म्हणलं.
अहो काय उसवल गण गोत सार.
हे वाजवा रे, गंग दुसवले वाजवा, गंग दुसवले वाजवा की. उसवलं गण गोत सार, आधार कुणाचा नाही. वाजवा वाजवा. जाऊ दे, ऐका ऐका, मी काय म्हणतो वहिनी,
अहो, असं कसं सोडून गेलात मला? आता मी कोणाच्या चेहऱ्याकडे पाहायचं?
वहिनी मी कशाला आहे?
हो बरोबर. वहिनी, वहिनी, लाज वाटते, लाज वाटते बायकोला वहिनी बोलताना.
अरे तसं नाही.
अहो काय करून घेतले तुम्ही स्वतःच? इकडे या, इकडे या.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.